नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, BMS तसेच BHMS stray vacancy राऊंडचे वेळापत्रक CET सेलमार्फत जाहीर करण्यात आले आहे. या ठिकाणी आपण हे वेळापत्रक पाहू शकतो. जी काही स्ट्रे वॅकन्सी राऊंडची सीट मॅट्रिक्स आहे ती 25 नोव्हेंबर म्हणजे आज रिलीज होईल व सीट मॅट्रिक्स आलेली देखील आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत की BMS व BHMSच्या एकूण किती जागा रिक्त आहेत. त्यानंतर या ठिकाणी सिरियल नंबर 2ला तुम्ही पाहिलं तर जी काही चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे त्यासाठी विद्यार्थ्यांना फक्त एका दिवसाचा वेळ देण्यात आलेला आहे. आज संध्याकाळपासून चॉईस फिल सुरू झालेली आहे व उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत विद्यार्थी आपापली चॉईस फिल करून घेऊ शकतात व या राऊंडचे जे काही निकाल आहेत ते 27 नोव्हेंबरला जाहीर होतील. ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळेल असे विद्यार्थी 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा वेळापत्रक जर आपण व्यवस्थित पाहिलं तर फार कमी वेळ विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे, कारण BMS व BHMSची जी काही कट ऑफ डेट आहे म्हणजेच ॲडमिशन घेण्याची शेवटची तारीख ती 1 डिसेंबर 2025 आहे. या अगोदरच सर्व विद्यार्थ्यांचे BMS व BHMSचे ॲडमिशन होणं आवश्यक आहे. यानंतर कोणत्याही प्रकारचे ॲडमिशन होणार नाहीत. जर भविष्यामध्ये ही कट ऑफ डेट वाढली तर कदाचित यानंतरही ॲडमिशन होऊ शकतात, परंतु सध्याच्या परिस्थितीनुसार 1 डिसेंबर 2025 ही तारीख BMS व BHMSमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी शेवटची तारीख आहे. जर आपण या राऊंडचे काही महत्त्वाचे नियम पाहिले तर यावर्षी या नियमामध्ये थोडाफार बदल करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, ज्या विद्यार्थ्यांनी MBBS व BDSमध्ये कॉलेज जॉईन केलेला आहे असे विद्यार्थी BMS व BHMSसाठी पात्र नाहीत. या विद्यार्थ्यांना BMS BHMSमध्ये भाग घेता येणार नाही. तसेच ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 3मध्ये स्टेट कोटा असेल किंवा ऑल इंडिया कोटा असेल यामध्ये एखादी जागा मिळाली असेल तर असे विद्यार्थी देखील या राऊंडसाठी अपात्र आहेत. त्यानंतर या ठिकाणी जर आपण 3 नंबरचा नियम पाहिला तर जे काही कॉलेज तुम्हाला या राऊंडमध्ये मिळेल ते कॉलेज घेणं बंधनकारक आहे. या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्ही जर नाही घेतलं तर तुम्ही प्रवेश प्रक्रियेमधून या वर्षीच्या बाहेर पडाल. याखाली तुम्ही हे जे काही नियम आहेत ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आता आपण जी काही सीट मॅट्रिक्स आलेली आहे त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो, सीट मॅट्रिक्स देखील CET सेलमार्फत जाहीर करण्यात आली आहे.
जर आपण या सीट मॅट्रिक्सचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट BMSसाठी अद्याप 289 जागा रिक्त आहेत. 289 जागांवर स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये BMS government कॉलेजसाठी ॲडमिशन होतील. तसेच जर आपण सेमी आणि प्रायव्हेट BMS कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजेसच्या एकूण 1615 जागा रिक्त आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कॉलेजची संख्या आहे 122 आणि जागा आहेत 1615. त्यातील 347 जागा ज्या आहेत त्या IQ कोटाच्या आहेत व रिमेनिंग ज्या काही जागा आहेत त्या स्टेट कोटामार्फत भरल्या जातील. तर BMSच्या अशा 1615 प्रायव्हेट कॉलेजमध्ये आणि गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आपण पाहिल्याप्रमाणे या ठिकाणी परत एक वेळेस आपण पाहू, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये 289 जागा, तर अशा जवळपास 1900 जागा BMS कॉलेजमध्ये रिक्त आहेत. जर आपण BHMS कॉलेजचा विचार केला तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, महाराष्ट्रामध्ये जे एकमेव गव्हर्नमेंट होमिओपॅथी मेडिकल कॉलेज आहे जळगाव या ठिकाणी, त्यामध्ये 21 जागा रिक्त आहेत व सेमी आणि प्रायव्हेट BHMS कॉलेजेसमध्ये अद्याप या ठिकाणी आपण पाहू शकतो 890 जागा रिक्त आहेत. यातील 261 जागा ज्या आहेत त्या मॅनेजमेंट कोटाच्या आहेत व रिमेनिंग ज्या काही जागा आहेत त्या स्टेट कोटामार्फत भरल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा शेड्यूल आणि BMS व BHMS कॉलेजची सीट मॅट्रिक्स आहे. अनेक विद्यार्थी या राऊंडची प्रतीक्षा करत होते, तर फायनली हा राऊंड आजपासून सुरू झालेला आहे. या राऊंडमध्ये चॉईस फिलमध्ये चुका होऊ देऊ नका, कारण हा राऊंड शेवटचाच राऊंड असू शकतो. जी आपण नोटीस पाहिली त्यामध्ये BMS व BHMSची जी कट ऑफ डेट आहे, म्हणजेच ॲडमिशन करण्यासाठी शेवटची तारीख, ती आहे 1 डिसेंबर. यानंतर राऊंड होतील किंवा होणार नाहीत या संदर्भात खात्री नाही. त्यामुळे चॉईस फिलमध्ये तुमच्या मार्कनुसार योग्य ते कॉलेज फिल करा, जेणेकरून ॲडमिशन मिळण्याच्या तुमच्या शक्यता वाढतील. जर तुम्हाला या राऊंडसाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरची मदत घेऊ शकता. तुमच्या मार्कनुसार, व्हॅकन्सीनुसार ज्या ठिकाणी तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहेत अशा कॉलेजेसची निवड यादी तुम्हाला तयार करून दिली जाईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून लिस्ट असा मेसेज करा. या प्रेफरन्स लिस्टसाठी जी आपली फीस आहे ती फक्त 500 रुपीज आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पेड काउन्सिलिंग जॉईन करण्याची गरज नाही.
या यादीप्रमाणे तुम्ही चॉईस फिल करा, जेणेकरून तुमच्या हातून ज्या काही छोट्या मोठ्या चुका होतात चॉईस फिलमध्ये त्या टाळल्या जातील व ॲडमिशन मिळण्याच्या ज्या काही तुमच्या शक्यता आहेत त्या वाढतील. तरी गरजू विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, कारण चॉईस फिलिंगसाठी आपल्याला फार कमी वेळ देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो 26 नोव्हेंबर 5 वाजेपर्यंत, म्हणजेच उद्या 5 वाजेपर्यंतच आपल्याकडे चॉईस फिलिंगसाठी वेळ आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.